नमस्कार मंडळी, मी Kiran's, welcome to Kiran's Kitchen मराठीमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम स्पेशल खुसखुशीत कोथिंबीर वडीची रेसिपी. साधी दिसणारी ही हिरवी कोथिंबीर आज आपण अशी काही जादू कर करून बनवणार आहोत की बाहेरून जबरदस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट मसालेदार वडी तयार होईल आणि पहिला घास घेताच तुम्हाला वा असं नक्की वाटेल. ही कोथिंबीर वडी तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर देऊ शकता, डब्यात भरू शकता किंवा घरी अचानक पाहुणे आले तरी झटपट बनवून सर्व करू शकता. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे साहित्य सगळं घरातलं, अगदी सोपं. खूप जण सांगतात की वडी कधी तेलकट होते, कधी कडक पडते किंवा कोथिंबीर जास्त घातली की मिक्सचर हाताळायला अवघड जातं. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे कोथिंबीर कशी तयार करायची, मसाला कसा वाटायचा, कणिक किती घट्ट असावी, रोल कसे करायचे, किती वेळ वाफवायचे आणि शेवटी तळताना कोणत्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या तर वडी नेहमी परफेक्ट होते. चला तर अजिबात वेळ न घालवता सुरू करूया. ही जास्त कोथिंबीर, कमी बेसन आणि फुल क्रंच असलेली घरची पण एकदम हॉटेल स्टाईल कोथिंबीर वडीची कमाल रेसिपी. सुरुवात करूया हिरव्या ताज्या कोथिंबीरपासून. मी इथे भरपूर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. कोथिंबीर जितकी जास्त वडी तितकीच चविष्ट. आता मिक्सर जारमध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, धने आणि जिरे घेतलं. पाणी न घालता जाडसर वाटण बनवते. जितका जाड मसाला तितकी जास्त सुगंधित वडी. मोठ्या भांड्यात चिरलेली कोथिंबीर घेते आणि त्यात आपला हिरवा मसाला घातले. आता तांदळाचं पीठ, बेसन, तीळ, ओवा, जिरे, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ हे सगळं इंग्रेडियंट वडीला चव आणि टेक्स्चर देतात. मी इथे एक स्पेशल स्टेप करते, वरून थोडं गरम तेल टाकते. यामुळे वडी बाहेरून क्रिस्पी होतात आणि तेल कमी शोषतात. आता सगळं कोरडं मिक्सचर चांगलं हाताने एकत्र करा, म्हणजे मसाला आणि कोथिंबीर नीट व्यवस्थित मिसळतात. पाणी मी थेट न घालता थोडं थोडं घालत आहे. आपल्याला घट्ट, मऊ आणि न चिटकणारी अशी कणिक हवी आहे. बघा, अशी कणिक झाली की रोल बनवायला खूप सोपं जातं आणि वडी कडक कडकही होत नाही. कणिक तयार झाली आहे झाली की हाताला हलकंसं तेल लावते, ज त्यामुळे कणिक चिटकत नाही. रोल करताना थोडं पेशन्स ठेवणं महत्त्वाचं आहे. जसं आयुष्यात काही वेळा थोडा वेळ देणं गरजेचं असतं, तसंच यार. तर चला चला मोठ्या प्रेमाने आणि काळजीने हे रोल नीट बनवूया, कारण पुढे यातूनच छान वडी तयार होणार आहेत. थोडी कणिक घेऊन असे लांब सिलेंडर शेपचे रोल बनवते ना, ना खूप जाड ना खूप पातळ. रो जाड रोल केले तर आतून शिजायला खूप वेळ लागतो आणि खूप पातळ केले तर वाफ वाफवल्यावर ड्राय पडतात. वाफवण्यासाठी भांड्यात खाली पाणी घातलं, वर स्टँड किंवा चाळणी ठेवली आणि हे सगळे रोल थोडं थोडं अंतर ठेवून मांडले. झाकण ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनिटे मध्यम आचेवर वाफवून घेतले. म्हणजे झाकण वार वारंवार उघडू नका, नाहीतर स्टीम कमी होते. टाईम झाल्यावर टूथपिक किंवा सुरी घालून बघा. स्वच्छ बाहेर आली तर रोल परफेक्ट शिजलेत. आता एक महत्त्वाची गोष्ट, हे रोल पूर्ण थंड होईपर्यंत तसेच ठेवायचे. गरम असताना कापले तर ते फुटतात आणि आकार बिघडतो. रोल छा आता छान थंड झाले, हाताला बिलकुल गरम नाही. आता धारदार सुरीने त्याचे पातळ एकसारखे स्लाईस कापते. हे थिकनेस खूप महत्त्वाचं आहे. जितकं पातळ तुकडे तितकीच वडी जास्त कुरकुरीत आणि इव्हेंटली तळली जाते. कढईत तेल गरम करायला ठेवले ठेवते. तेल नीट गरम झाले की आच मध्यम करते. खूप कमी आचेवर तळला तर वडी जास्त तेल पितात आणि खूप जास्त आचेवर ते ठेवलं तर बाहेरून काळपट आणि आतून मऊ होत नाही. आता हळूच हे स्लाईस तेलात सोडते. सुरुवातीला त्यांना डिस्टर्ब न करता तसंच राहू द्या. मग हलक्या हाताने पलटते. दोन्ही बाजूनी सुंदर गोल्डन ब्राऊन रंग आला की समजून जा तुमची कोथिंबीर वडी तयार आहे. तळून झाल्यावर वडी टिश्यू पेपरवर काढते, त्यामुळे एक्स्ट्रा तेल निघून जातं आणि टेक्स्चर हलका राहतो. ही स्पेशल कुरकुरीत कोथिंबीर वडी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच मस्त मराठी रेसिपीसाठी Kiran's Kitchen मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कोथिंबीर वडी कशी झाली ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. पुढे कोणती रेसिपी पाहायची आहे ते सुद्धा सांगा. Thank you.